कणखर आणि मुद्देसूद बातमीची एक वेगळी छबी, तर कधी घडलेल्या घटनेच्या घडामोडीचा आढावा. बातमी तळागाळातली, गावा शहरातली, प्रत्येक बातमीमध्ये निर्भीडता थेट तुमच्या समोर. मराठवाड़ा न्यूज, आपली बातमी आता आपल्या दारी.
जशी मतदानाची वेळ जवळ येत आहे त्याच प्रकारे निवडणुकीला रंग चढताना दिसून येत आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात सध्या तिरंगी लढत असली तरी शेवटी दोनच उमेदवारात चुरशीची लढत होणार यात काहीच शंका नाही. याच अनुषंगाने हिंगोली लोकसभा मतदारसंघातील उपेक्षित वर्ग लढा मानवहित लोकशाही पार्टी व आम आदमी पार्टीचे अपक्ष उमेदवार प्राध्यापक संजय चव्हाण यांनी सर्वच पक्षाच्या उमेदवारांचा खरपूस समाचार घेत शिवसेना व काँग्रेस हे एकाच नाण्याचे दोन बाजू असल्याचा टोला लावला आहे. ते नांदेड जिल्ह्याच्या किनवट माहूर येथे प्रचारादरम्यान पत्रकारांशी बोलत होते.
समाजात नव्हे तर अनेक समाजातून असे दगड काढले, आमच्यावर चाकू हल्ले झाले.
सर्व बंधू भगिनींचं, तरुण वर्गांचं उपेक्षित, शोषित, दुर्लक्षित हा उमेदवार स्वतः
माझ्या सगळ्या बंधूंना आणि भावांना मला.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विषय लक्षात घेतला तर या लोकसभा मतदारसंघातील काही स्थानिक विषय फारच महत्त्वाचे आहेत. यामध्ये हिंगोली जो जिल्हा आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये हळदीच्या पिकाचं उत्पन्न फार मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, परंतु हळदीच्या पिकामधून ज्या काही शेतकऱ्यांना ज्या प्रमाणात फायदा व्हायला पाहिजे तो फायदा होत नाही. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात हळदीच्या पिकाचं उत्पन्न घेतल्यानंतर देखील संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेच हळदीवर प्रक्रिया करणारा प्रकल्प त्या ठिकाणी नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जो फायदा मिळाला पाहिजे, जो नफा मिळाला पाहिजे तो मिळाला मिळत नाही आहे. म्हणून भविष्यामध्ये तो एक प्रश्न मी हाताळणार आहे. त्यासोबतच हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन फार मोठी मोठी धरणं आहेत, जसं की आपण इसापूर धरण म्हणूया, सिद्धेश्वर धरण म्हणूया किंवा येलदरी धरण म्हणूया. तिन्ही धरणं फार मोठी आहेत, पण ज्या ठिकाणी धरण आहे तिथल्याच लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे. त्याच्यामुळे तिथल्या स्थानिक लोकांवर हा फार मोठा अन्याय आहे. ज्या ठिकाणी धरण आहे तिथल्याच लोकांना शेतीसाठी पाणी नाही आहे, तर हा एक प्रश्न मी त्या ठिकाणी हाताळणार आहे. त्यावेळची परिस्थिती आणि नेहमीची परिस्थिती फार वेगळी आहे. दोन्ही राष्ट्रीय पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारासंदर्भामध्ये लोकांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नाराजी आहे आणि त्या नाराजीचा फायदा आमच्यासारख्या अपक्ष उमेदवाराला निश्चितच होईल. कारण मला सांगा, सुभाष वानखडे कालपर्यंत शिवसेनेत होते आणि आज काँग्रेसमध्ये आलेत, त्यांना म्हणजे इकडूनही शिवसेनेचे आणि तिकडूनही शिवसेनेचे, त्याच्यामुळे दोन्ही एकच झाले. त्यामुळे लोकांमध्ये फार मोठा संभ्रम आहे आणि त्याचा फायदा मला निश्चितच होईल असं मला विश्वासाने वाटतं. आणि त्यासोबत सोबत हेमंत पाटील, हेमंत पाटील हे आतापर्यंत कुठे होते? या या लोकसभा मतदारसंघाचा त्यांचा आधी कधीच संपर्क नव्हता. ते बाहेरचे उमेदवार आहेत असं त्यांच्याबद्दल बोललं जातं, आयात केलेला उमेदवार असं त्यांच्याबद्दल बोलले जातं. आणि त्यातल्या त्या दोन्ही मराठा समाजाचे उमेदवार आहेत, त्यांच्यामध्ये पण मराठा समाजामध्ये पण वेगळे गट आहेत, त्यांची मतं विभागली जाणार आहेत असं मला जे काय माझी माहिती आहे.
त्याच्यामुळे ही एकंदरीत जी सिच्युएशन आहे, एकंदरीत जी परिस्थिती आहे, या परिस्थितीचा फायदा मला निश्चित होईल आणि मी माझ्या कामावर भरोसा ठेवत आहे. मी एक तळागाळातील कार्यकर्ता आहे, लोकांचे प्रश्न लोकांमध्ये सतत सातत्याने वावरत आहे, त्यामुळे मला निश्चितच या याच परिस्थितीचा फायदा होईल आणि तीच माझ्यासाठी जमेची बाजू आहे असं मला वाटतं. यांनी कधी समाजाचे प्रश्न हाताळले नाहीत म्हणून यां ह्यांची भीती मला बाळगण्याचे कारण नाही. माझा जो काही जनसंपर्क आहे, निस्वार्थीपणे काम करण्याचा जो काही माझा आतापर्यंतचा प्रवास आहे आणि आमचे जे काही कार्यकर्ते आहेत ते काही पेड वर्कर नाही, ते बिचारे उपाशी तापाशी राहून अत्यंत तनमन धनाने स्वतःचे पैसे खर्च करून काम करीत आहेत. त्याच्यामुळे शंभर टक्के गोरबंजारा समाजाचा ऐंशी टक्के मतदान मला मिळेल याबद्दल मला आत्मविश्वास आहे. आणि त्यासोबतच बहुजन वंचित आघाडीचं फार मोठं एक एक जे काही दिखावा चाललेला आहे मला आणि माझं स्पष्ट मत आहे, बहुजन वंचित आघाडी ही कम्प्लीटपणे बी जे पीची दुसरी म्हणून काम करीत आहे आणि ही कधीपासून उगवली? अहो हे हे ज्यावेळेला भीमा कोरेगावचं प्रकरण झालं त्यानंतर हे अगदी पूर्वनियोजितपणे याला प्रोजेक्ट केल्या जात आहे. आणि जो माणूस निवडणुकीला येण्यासाठी मॅनेज होतो, सॉरी मीटिंगला येण्यासाठी मॅनेज होतो, मीटिंगला न येण्यासाठी मॅनेज होतो, आणि ज्या माणसाने मकराम पवार सारख्या आमच्या एका समाजाच्या माणसाची माती करून टाकली त्या माणसासोबत मी जाऊन माझं स्वतःचं नाव का म्हणून खराब करून घेऊ? म्हणून या वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे देखील मी जाणार नाही, मी कुठल्याही पक्षामध्ये जाणार नाही. मला एक स्वाभिमानी स्वातंत्र्य लढा उभा करायचा आहे, उपेक्षित वर्ग लढा हा माझा एक कायमस्वरूपी चालणारा लढा असेल, स्वाभिमानी आणि स्वातंत्र्य लढा आहे आणि त्याबद्दल मी माझ मी समाधानी आहे. आणि राहिली गोष्ट मी निवडून येईल न येईल, मला खात्री आहे की मी निवडून येईल, कारण हारणं हे माझ्या डिक्शनरीत नाही, हारणं हे माझ्या डिक्शनरीत नाही. या तो जीतेंगे या तो सीखेंगे, सीख कर और जीतेंगे, सीखना भी जीतना है, दोनों तरफ से मैं जीतूंगा, इसलिए मुझे परिणाम की कोई चिंता नहीं है. मी पूर्णपणे ताकदीने कामाला लागलेलो आहे आणि तुमच्या <clears throat> माध्यमातून एक सगळ्या जनतेला, सगळ्या मतदारांना मी सांगू इच्छितो की जशी जशी निवडणूक जवळ येत आहे, जसे जसे मतदानाची तारीख जवळ येत आहे, तस तसे माझ्या बाबतीमध्ये फार खोट्या नाठा, खूप खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आरोप, वेगळ्या प्रकारच्या अफवाही लोक पसरवित आहेत. आजच मला कळालं आहे की कोणीतरी माझ्या बाबतीमध्ये अशी अफवा करते की अकरा तारखेला मी बहुजन वंचित आघाडीला सपोर्ट करणार आहे. हे चुकीचं आहे. मी जाहीर पत्र दिले की मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मी सपोर्ट करणार नाही, मी मॅनेज होणार नाही. मी एक एकदा निघालो निघालो मी माझा निर्णय मागे घेणार नाही. समाज बांधवांनी सगळ्या मतदारांना मी सूचित करू इच्छितो, त्यांना विनंती करतो की कुठल्याही खोट्या नट्या गोष्टीला बळी पडायचं नाही, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. मी पूर्ण ताकदीने आहे आणि पूर्ण इमानदारीने मी कामाला लागलेलो आहे. शंभर टक्के मी दिलेले आश्वासन देखील पूर्ण करण्याच्या तयारीने आहे.
Marathwada न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.